नमस्कार, तुमचे हर्षा स्पेशलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत डाळ तांदूळाचा ढोकळा, तो पण एकदम स्पंजी आणि छान असा. तांदूळाचा ढोकळा करून घेण्यासाठी 4 वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ जुने आहेत आणि 2 वाटी चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या सर्व डाळी आणि तांदूळ मी धुवून याला 4 ते 5 तास पाण्यात भिजू देणार आहे. आता हे डाळ तांदूळ भिजून 5 तास झाले. याला मी आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आता हे डाळ तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत आणि याला 7 ते 8 तास फर्मेंटेशनसाठी झाकून ठेवायचं आहे. आणि वाटल्यानंतर लगेचच यात हळद टाकून मिक्स करून घ्यायची, कारण की आपण मग जेव्हा ढोकळा करतो त्यात इनो, सोडा जे काही टाकतो तर त्यासोबत हळदची रिॲक्शन होऊन ढोकळा लाल दिसतो, तर तो दिसू नये म्हणून हळद वाटल्यानंतर लगेच टाकून मिक्स करायचं आहे. हे पहा, 8 तास झाले. आता हे पीठ बघू शकता तुम्ही किती छान फर्मेंट झालं, खूप छान फर्मेंट झालेलं हे पीठ. पहा किती छान जाळी आलेली त्याला. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडीशी साखर पण टाकून घेऊ आणि 2 चमचे हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातलं थोडं थोडं पीठ, म्हणजे एका ताटाला लावता येईल इतकं पीठ मी काढून घेते. आणि याच्यात आता मी 1 सॅशे इनो टाकून घेते. थोडंसं पाणी टाकायचं आहे ॲक्टिवेट व्हायला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ किती छान फुललं आहे आता इनो टाकल्यावर. आता याला आपण वाफेवायला ठेवू. आणि आता याला 15 ते 20 मिनिट आपण स्टीम होऊ देऊ. आता ढोकळा बघून घेऊ. आहा, ढोकळा पण छान वाफला आहे हा. सुरी क्लीन येते म्हणजे ढोकळा झाला आहे. तडक्याच्या कढईत मी थोडं तेल टाकून घेते. तेल तापलंय छान, त्यात आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली आहे. जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग, कढीपत्त्याची पानं आणि मिरची टाकून घेऊ. मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे.
मिरची फ्राय झाली, त्यात थोडं पाणी टाकून घेते. त्यात थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि साखर पण टाकायची आहे. मीठ आणि साखर टाकल्यामुळे चव पण चांगली येते आणि पाण्यामुळे तो जो ढोकळा आहे ना घशात फसत नाही. ढोकळा कट करून घेते मी आता. त्याच्यावर हे तडका टाकून घेऊ. तर आता हा रेडी आपला ढोकळा.